या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
राज ठाकरे शिवसेनेत असताना त्यांना बॅकफूटवर नेणारं रमेश किणी हे प्रकरण नेमकं काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. राज्याच्या राजकारणात सध्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाबरोबर युती करण्यासंदर्भात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच एका मुलाखतीत मोठं भाष्य केले. मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी आमच्यातील वाद किरकोळ आहेत, असं राज ठाकरे यांनी म्हटलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील प्रतिसाद देत आपण ही किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार असल्याचं सांगितले. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. यावरून राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी आपापल्या भूमिका देखील मांडल्या आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राची नजर लागलेली आहे. दरम्यान राज ठाकरे जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा ते रमेश किणी प्रकरणामुळे ते काहीसे बॅकफूटला आले होते. तेव्हा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली जात होती. हे रमेश किणी प्रकरण नेमकं काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा शिवसेनेचे नेतृत्व करायचे तेव्हा त्यांचे वारसदार म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जायचं. मात्र बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवली. त्यानंतर राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडले. पण जेव्हा राज ठाकरे शिवसेनेत होते तेव्हा राज ठाकरे एका प्रकरणामुळे चांगलेच अडचणीत सापडले होते, ते म्हणजे रमेश किणी हत्या प्रकरण. या प्रकरणात राज ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप झाले होते आणि त्यामुळे राज ठाकरे यांची शिवसेनेतील राजकीय पकड कमकुवत झाली होती असं मानलं जातं. रमेश किणी प्रकरण नेमकं काय आहे तर 23 जुलै 1996 रोजी मुंबईतील दादर परिसरातील रहिवासी असलेले रमेश किणी हे पुण्यातील एका चित्रपटगृहामध्ये मृतावस्थेत आढळून आले होते. तेव्हा हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. या प्रकरणात शिवसैनिकांना त्यांचा फ्लॅट ताब्यात घ्यायचा होता असा आरोप होता. या प्रकरणात मृत रमेश किणी यांच्या पत्नीने राज ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. रमेश किणी यांच्या पत्नीने म्हटलं की त्यांचं कुटुंब ज्या भाड्याच्या घरात राहत होते ते घर खाली करण्यासाठी घरमालक राज ठाकरे यांच्यामार्फत मनसेचे यांच्यामार्फत त्यांचा मानसिक छळ करत होते. या प्रकरणात पोलिसांनी राज ठाकरे यांच्या एका निकटवर्तीय व्यक्तीला अटक केली होती. विरोधकांनीही हा मुद्दा त्यावेळेस लावून धरला होता. या प्रकरणाचा तपास मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयकडे सोपवण्यात आला. पुढे सीबीआयने राज ठाकरे यांची चौकशी करून त्यांना क्लीन चिट दिली होती. या प्रकरणात राज ठाकरे यांच्यावर राजकीय टीका झाली होती आणि त्यामुळे ते काहीसे बॅकफूटवर गेले होते आणि त्याच काळात उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेवर आपली पकड मजबूत केल्याचं बोललं जात होतं.
पुढे काही काळाने उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्याध्यक्ष करत त्यांच्याकडे शिवसेनेने जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर काही काळातच राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे पक्षाची स्थापना केली.